नमस्कार मंडळी, जय शिवराय. आणि थेट व्हिडिओला सुरुवात आहे. Prachitgad Killa, जिथे संगमरत्न फाउंडेशनद्वारे बरंचसं काम आपण करतो आहे, म्हणजे माझा पण त्याच्यामध्ये सहभाग आहे बऱ्यापैकी. पहिली मोहीम, दुसरी मोहीमला आपण होतो, तिसरी मोहीम कॅन्सल झाली होती मे महिन्यामध्ये पावसामुळं, आणि चौथी मोहीम म्हणजे जीच तिसरीच कंटिन्यू झाली ऑक्टोबरमध्ये. तर ऑक्टोबर महिन्यात आपण काय आलो नव्हतो. तर ऑक्टोबर महिन्यात नेमकं काय काय काम या गडावरती झालं त्याची थोडीशी डिटेल्स आपण घेणार आहे आज, म्हणजे जेणेकरून ती कंटिन्युटी राहील. तिसऱ्यामध्ये काय झालं आणि आज आपली चौथी मोहीम चालू आहे, तर आज आणि उद्यामध्ये इथे काम होणारच आहे. त्याच्या अगोदर इकडे अल्पेश सोलकर, तसं म्हटलं तर हे जे संवर्धन तुम्हाला आता दिसतंय त्याच्या पाठीमागं ह्यांचा मोलाचा हात आहे.
नमस्कार.
संगमरत्न फाउंडेशन याद्वारे ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. ह्याचा करता धरता म्हणू शकतो किंवा चालक मालक किंवा जे काय बोलू शकतो आपण, ज्यांच्यामुळं थोडाफार का होईना आपण संवर्धनामध्ये हातभार लावतो आहे. पूर्ण टीम आहे आपल्यासोबत, पण शेवटी एक जो माणूस असतो आणि मला वाटतं यांच्यासोबत जास्त करून अजित बाईत जास्त असतात आणि आपण आहोतच, म्हणजे आपण सपोर्ट टीममध्ये आहोतच.
अजितभाई वगैरे इतर अतुल वगैरे.
तर अल्पेश, आत्ता आपलं तिसऱ्या मोहिमेमध्ये इथला मी इथे ना एक फोटो चिपकवतो तुम्हाला, इथे लेफ्ट साईडला एक फोटो देतो, जे म्हणजे कोणीही प्रचितगडावर आला असेल याच्या अगोदर, मला वाटतं हे त्याने पहिल्यांदाच बघत असेल. हे जे चित्र दिसतंय हे पहिल्यांदाच बघत असेल. इकडे लेफ्ट साईडला तुम्हाला फोटो दिसतोय ना, तर इकडे भयानक होतं, म्हणजे वेगळंच होतं. त्या तिकडे स्टेप्स वगैरे दिसत आहेत, ते बरंचसं काम झालं आहे. तर आपण थोडंसं जाणून घेऊया आपण तिसऱ्या मोहिमेमध्ये काय काय केलं.
नक्कीच सर्वांना जय शिवराय.
हां,
आपण तिसऱ्या मोहिमेमध्ये, तिसरी मोहीम आता पंचवीस आणि सव्वीस ऑक्टोबर रोजी आपण ठरवली आणि दोन हजार पंचवीस.
दोन हजार पंचवीस. हां,
आणि तिसऱ्या मोहिमेमध्ये आपण जो मंदिर परिसर आहे, हा मंदिर परिसर जसं जर बघितला तर पूर्ण कारवीची झाडं किंवा इतर झाडं झुडपांनी वेढलेला होता.
हो हो हो
आणि आम्ही दोन मोहिमा केल्या तेव्हा दोन्ही मोहिमात मला आम्हाला या इतर जो परिसर आपण बघतोय या परिसरात जायला मिळायचं नाही, कारण झाडं झुडपं असायची.
हो राईट, हां,
आम्ही मंदिरात यायचो, मंदिरातच वावरायचो, मंदिरामध्येच देवीची पूजा वगैरे करून बॅग वगैरे पॅकिंग वगैरे करून तिथून जर पाण्याच्या साईडला जायचं असेल तर आम्ही इथून मधून असं उतरून अशी वाट वगैरे करून खाली पाण्याच्या साईडला जायचो.
राईट. इथून अशी एक वाट होती, ही बघा, राईट,
आणि पाण्याच्या तिकडे गेल्यानंतर उंबराच्या इकडे आम्ही जेवणाची व्यवस्था करायचो.
जेवणाची, कारण इकडे जागा नव्हती.
इकडे जागा नव्हती, पण आम्ही असं ठरवलं की जर आपण हा परिसरच जर स्वच्छ केला तर इतर ठिकाणी जाण्यापेक्षा आपण इथेच सगळ्या गोष्टी करू शकतो.
राईट, राईट, हां, वर, हम्म हम्म
मग ती जी काही कारवी होती, जी आपल्या उंचीच्या वरपर्यंतची कारवी होती आणि खूप सुकलेली कारवी आणि जाडी जु झाडं झुडपं वगैरे सगळी होती, ते आपण साफ करण्याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म हम्म
म्हणून आपण एका साईडने जे काय आता तुम्ही बघताय त्या पूर्ण परिसर आपण साफ केलेला आहे. हा तिसऱ्या मोहिमेचं यश आहे. आणि या मोहिमेमध्ये जवळजवळ एक सत्तर एक लोक सहभागी झाले होते.
राईट.
त्याचे व्हिडिओज, फोटोज आपल्याकडे आहेत, ते आपल्या दादांच्या चॅनेलवरती पाहायला मिळतील.
हो. राईट. येस.
तर हा परिसर आपण जर बघितला असेल, म्हणजे याच्या अगोदर ज्यांनी प्रचितगड पाहिला त्यांनी हे नाही पाहिलंय, नक्कीच नाही पाहिलंय.
हो, हे नाही पाहिलं, नक्कीच नाही पाहिलं.
आणि याच्या नंतर पण आता खूप सारे, आता जसं जसं ही समोरची जर फ्रेम बघतोय आपण, तर ही फ्रेम एखाद्या मंदिराच्या समोरच्या एखाद्या वास्तूचे अवशेष आपल्याला दर्शवतात.
येस. हां. राईट. राईट.
पण हे अजूनही काही माती मोकळी केली, जर आजूबाजूचे जर चौथरे अवशेष जर मोकळे केले तर ते अजून काहीतरी नव्याने त्या गोष्टी बघायला मिळतील. तसंच समोरचा पण भाग आपण दाखवूयात आता.
ओके.
समोरचा पण जो भाग आहे, आता हा जो समोरचा भाग आहे, जेव्हा आम्ही कारवी काढली तेव्हा कारवी काढल्यानंतर असं झालं की खाली काही माती किंवा ही तटबंदीचे काही अवशेष किंवा चौथऱ्याचे काही अवशेष आम्हाला दिसले.
हां. हां. राईट.
तर त्या आम्ही त्या तिसऱ्या मोहिमेमध्ये हे काही उकरण्याचा प्रयत्न केला, काही खणण्याचा प्रयत्न केला, तर आम्हाला असे काही हे दिसलेत.
हां.
पण आम्हाला त्यावेळेस साफसफाईचं काम असल्यामुळं साफसफाईचं काम असल्यामुळं तर आपण ते काही हे करता आलं नाही.
हे बघा. साफसफाई म्हणजे खूप होती इथे. जर जंगल बघाल ना तर फोटोज आहेत आपल्याकडे ना, ते रेफरन्ससाठी मी ते देत जाईन.
फोटोज आहेत, फोटोज आहेत,
तर इकडे एवढं साफसफाई केलेलं आहे ना, त्याच्यानंतर ह्याच्यासाठी मला वाटतं वेळच मिळाला नसेल त्या मोहिमेमध्ये.
वेळच मिळाला नाही. फक्त आम्ही ते बघितलं, म्हटलं आता पुढच्या मोहिमेला करू.
हां, या मोहिमेमध्ये आपण हात घालूया.
जसा हा एक हा जसा हा एक पॅच मिळतोय आपल्याला, जसे काही दगडचे रचलेले मिळत आहेत, तसा हा इकडे पॅच गेलेला दिसतोय.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म. सरळ सरळ गेलाय बघा.
तिथून जसं जर आपण खणलं तर हा या टाईपला इकडे जाताना मिळतंय.
हम्म, हम्म.
हे आता हे सगळं गुलदस्त्यात आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आता तुम्ही ह्या दादांच्या चॅनल मार्फत हा पहिलावाला बिफोरवाला फोटो बघताय.
राईट. बिफोरवाला. हम्म.
जेव्हा काम होईल, जेव्हा आजची मोहीम होईल, चौथी मोहीम, तेव्हा हे कम्प्लीटलं चित्र कम्प्लीट वेगळं असणार आहे, नक्कीच मिळणार आहे.
हां, चौथी मोहीम सुरू होईल, काहीतरी आपल्याला इथे नक्कीच दिसणार आहे.
तर हेच हाच एक प्रकार आपला या मोहिमेमधून समोर आणण्याचा प्रयत्न आहे.
आणि राईट. आणि सांगायला एवढं चांगलं वाटतंय, मोहीम जेव्हा सुरुवात झाली तेव्हा आमचं ॲक्च्युली असं टार्गेटेड असं काही नव्हतं, पण मला वाटतं आई भैरीभवानी च्या कृपेने किंवा शिवरायांच्या कुठेतरी आपण बोलतो ना, त्यांचा कुठेतरी आपल्यावर आशीर्वाद आहेत, त्याच्याने दर मोहिमेमध्ये काहीतरी वेगळं काम आणि छान प्रकारे काम होतं आहे, वेगळंच होतं आहे.
काही नव्हतं, ठरवल्या ठरवल्यापेक्षा वेगळं काहीतरी काम होत आहे आणि ते यशस्वी होत आहे.
म्हण म्हणजे पहिल्या मोहिमेमध्ये महादरवाजा, आपण तिकडे जाऊ.
हो
दुसऱ्या मोहिमेमध्ये बुरुज, खास खास मेन, बाकीची कामं झालेत. तिसऱ्या मोहिमेमध्ये मंदिर परिसर, म्हणजे मंदिर परिसरामध्ये जर एखादा फोटो काढला तर एखाद्या टेकडावर या मंदिर नाही का असतं एक छान प्रकारे, तसं काहीतरी दिसते. पहिलं तिथलं चित्र होतं ते वेगळंच होतं. तर हा मंदिराच्या या बाजूचा परिसर आहे, म्हणजे बोलू शकतो आपण मंदिराच्या डाव्या उजव्या बाजूचा परिसर. तर हा इकडचा साफसफाई वगैरे झाला आणि हा इकडे पुढे आपल्याला करायचा आहे. तर जाऊया जरा पुढे, मंदिराच्या पुढे जाऊया, तुम्हाला तिकडचा पण जरा व्ह्यू दाखवतो नेमकं काय काय झालं आहे.
हो जेव्हा पहिला मंदिर परिसर हा पूर्ण जेव्हा आपण मंदिरातून बघायचो तेव्हा पूर्ण ही जंगल दिसायचं,
हम्म. राईट. जंगल म्हणजे असं वाटायचंच नाही की इथे काय आहे.
इथे काय आहे.
<laughs>
आणि त्याच्यानंतर आम्ही जेव्हा मंदिरातून यायचो तेव्हा ह्या पायऱ्या पण इतक्या मोकळ्या झालेल्या नव्हत्या, फक्त वाटेपुरत्या मोकळ्या होत्या, दिसत पण नव्हत्या.
हां. हो. मला वाटतं त्या दिसत पण नव्हत्या तेवढ्या.
आपण स्टेप दिसत होत्या, म्हणजे कदाचित पायऱ्या असाव्यात असा अंदाज असा, एवढ्या क्लीन नसाव्यात आणि एवढ्या भरभक्कम मोठ्या असतील आणि त्याला तिहेरी साईडनी ते चढण्या उतरण्याचा भाग असेल हे आपल्याला माहीत नव्हतं.
हो. हां. पायऱ्या असाव्यात वाटत होत्या, पण त्या एवढ्या क्लीन नव्हत्या. हम्म. राईट. हां. येस.
जेव्हा ते आपण आलो, जेव्हा त्या पहिल्यांदा आपण वापर करायचो तेव्हा तिथून उतरायचो, असं करत ह्या वाटेने खाली पाण्याच्या वाटेकडे जायचो,
हम्म. हां. हां, ही बघा इथे वाट आहे ऑलरेडी, ही जुनीवाली वाट. आता इकडे असं चढावं असं लागतच नाही, तिथून उतरला की निवांत गेला तर.
निवांत गेला. हा हा प्रकार आपण पहिल्या वेळी करायचो.
हां.
मग नंतर असं झालं की आपण हे जर कारवी पूर्ण काढली तर तर हे एवढं भरभक्कम मैदान, इथे जवळजवळ तुम्ही जर एखादं कॅम्पिंगसाठी आला, किल्ल्याची भ्रमंती करायला आलात तर हे पूर्ण मैदान इथे तुम्ही वावरू शकता.
राईट. हम्म. हम्म, हम्म, हम्म. येस. हां हां हां. हम्म.
इतर काही कॅम्पिंगसाठी काही टेंट वगैरे असतील.
म्हणजे नाही ना करून दहा बारा टेंट इथे लागू शकतात, एवढी मोठी जागा झाली आहे.
नक्की नक्की इथे एक सहा पाच पाच दहा आणि बारा पंधरा एक टेंट टेंट एक मस्त लागू शकतात.
हम्म. एक दहा बारा तरी आपण मिनिमम पकडू. राईट.
तर हा एक प्रकार आहे. आणि आता मंदिराची जी पुढील बाजू आहे
हां. जो की मला वाटतं तिसऱ्या मोहिमेमधला महत्त्वाचा आणि अविश्वसनीय आणि अतुलनीय असा काही गोष्टी आपण बोलू शकतो ना, तो हा भाग.
अविश्वसनीय,
जाऊया जरा पुढे आणि बघूया नेमकं पहिलं काय चित्र होतं ना, त्याचा फोटो मी इथे दाखवतो तुम्हाला. आणि आत्ताचं चित्र बघा, मला वाटतं हे जे खणलेला भाग सगळा दिसतोय ना, हे मातीचा जो भाग आहे हा पूर्ण काढलेला आहे.
इथपर्यंत ही जी माती आहे इथपर्यंत पूर्ण माती होती.
हां, माती होती. हां
आणि हा जो जो पायवाटेचा वा ही होता, ही एवढीच वाट होती.
हां, अशीच, हां, छोटीशीच वाट दिसत होती, इकडचा पण भाग काही दिसत नव्हता.
हा
आणि ही मूर्ती फक्त अशी कोपऱ्यात वाटायची, कारण ह्या बाजूला इकडे माती होती पूर्ण पूर्ण.
हो, माती होती आणि पूर्ण गवत वाढलेलं होतं.
राईट.
आणि तिकडे लक्ष देण्याचा का आमचा प्रयत्न पण नव्हता आणि इतकं वेढलेलं होतं की ते आमच्याने होईल की नाही हाच प्रयत्न होता.
हां,
तर आता मंदिराची जर खालची बाजू बघितली, ही पूर्ण जे मंदिराचे जे तटबंदी आहेत त्याचे आजही दगड आपल्याला दिसत आहेत.
आणि शेवटी हे हम्म. हां हां हां. राईट.
म्हणजे अजूनही कित्येक मोहिमा इथे लागतील.
जर आपण पुढे पाठीमागे हे पण काम करू शकतो. ही जी खालची बाजू आहे बघा, दगडं तर आहेत आपल्याकडे, फक्त ढासळलेलं आहे.
नक्की. आता हा दगड लागलाय, एक दोन तीन चार, हा पाच, पाच जर आपण जरी बघितले तरी हे
हम्म. चार, पाचवा. तर इकडे जर सरळ पॅचने गेलो तर मला वाटतं हा पण आहे ना, हा वाला, हा बाजूने होत जाईल ह्या बाजूने, आणि इकडचा जो मेन चौतर आहे तो त्या बाजूने होत जाईल.
हम्म हो नक्की नक्की.
अजून सुंदर परिसर दिसेल हा.
आणि हा ह्या मोहिमा करण्यासाठी ही दगड उचलण्याची ताकद पाहिजे किंवा तितकी मॅनपॉवर पाहिजे, तितकं मनुष्यबळ पाहिजे.
हां. राईट. हम्म.
तर त्यासाठी हा भाग आम्ही ठेवला आहे.
हम्म.
पण हा पूर्णतः क्लीन केलेला आहे.
हम्म. राईट.
म्हणजे कसं होतं की मंदिर परिसरात जर जास्त झाडं झुडपं असतील तर मंदिरामध्ये राहण्यासाठी पण इतर साप असतील, विंचू असतील, एक वन्यजीव प्राणी असतील तर त्यांचा थोडासा धोका, म्हणून आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ राहावा यासाठी आम्ही हा इथून पूर्ण क्लिअर केलेला.
हम्म. हो हो हो, असो. हां. राईट. हम्म.
आणि जेव्हा आम्हाला काही दगडं इकडची मिळाली तेव्हा काही तटबंदी आम्ही हा असा चौतरा घालण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके. हां हां हां. राईट. तर हे एक म्हणजे नॉर्मल तटबंदी. आता इथे आपण काय पहिल्यासारखी तटबंदी करू शकत नाही.
आणि ह्या आता त्या पावसामुळं कम्प्लिटली बसलेली आहे.
हां, मजबूत झाली, कारण त्यावेळेस पाऊस नंतर पडत होता तिसऱ्या मोहिमेनंतर.
समोरून बघताय तर मंदिर परिसर साधारण असा दिसतोय. तर माझ्या माहितीनुसार ज्या मूर्त्या आहेत ना त्या भैरी भवानी आणि सोलजाय सोमजाय असं म्हटलं जातं.
हा एक दगड चढवलेला आहे.
तर भैरी भवानी तिकडे एक मूर्ती आहे आणि इकडे एक मूर्ती आहे. आता नेमके सोलजाय कोणते आणि सोमजाई कोणते ती मला पण नाही माहिती, ते तज्ज्ञांना माहिती असेल. अशा या चार मूर्त्या तर आहेत. तर ॲक्च्युली भरपूर जणांचं भैरी भवानी म्हणजे कुलदैवत, जसं की आमचंही कुलदैवत आहे. तर मंदिर एवढं आता छान दिसायला लागलं आहे. मंदिराचं वरचं बांधकाम ॲक्च्युली केलं गेलं होतं, पण बाजूचा जो काही परिसर आहे तो आता पूर्ण क्लीन झाल्यामुळं मंदिराला जो काय बोलतात ना एक सुंदरतेत जो भर टाकणारं काम आहे ते झालेलं आहे या तिसऱ्या मोहिमेमध्ये. त्याच्यानंतर हे काम झाल्यानंतर थोडंसं बुरुजावर जाऊया मेन दरवाजापाशी आणि तिकडचं काम पण बघून घेऊया. तर मंडळी मंदिर परिसर तुम्ही बघितलात आणि त्याच्यानंतर इकडे तिसऱ्या मोहिमेमध्ये झालेलं काम जे दुसऱ्या मोहिमेमध्ये आपण केलं होतं, बुरुज मोकळा केलेला होता, महादरवाजा मोकळा केलेला होता. तर इथलं जी कारवी आली होती ती कारवी पूर्णपणे इकडनं साफ केलं आहे आणि पूर्ण मोकळा परिसर झाला आहे. तर सध्या परिस्थितीत पहिल्या मोहिमेमधलं जे काम आहे ते आपल्यासमोर आहे. हे जो महादरवाजा आहे तो प्रचितगडाचा महादरवाजा, जो की कित्येक वर्ष मातीच्या ढिगाऱ्याखाली पडला होता, तर तो पूर्ण आपण क्लीन केला आणि त्याच्यानंतर आपल्याकडे जे काय उभं राहिलं आहे ते हे आहे. दरवाजा पण मंडळी सुकावला असेल एवढ्या दिवसानंतर मातीच्या ढिगाऱ्यातून तो बाहेर आला. इकडे अक्षरशः पूर्ण माती होती. म्हणजे पहिल्या जर ह्याची व्हिडिओ बघितली असेल तुम्ही मोहिमेची, तर इकडनं पूर्ण माती होती, इकडनं सगळे दगडं पडलेली होती, माती होती, फक्त जायला एक छोटीशी ते पायवाट होती. त्याच्यानंतर ह्या सगळ्या दगड्या आपण बाजूला केल्या, पायऱ्या बाजूला केल्या, मोकळ्या केल्या आणि मग त्याच्यानंतर आपल्याला जे सापडलं ते हे आहे. इकडे पण बघू शकताय लांब लचक असं हे एक बोलू शकतो लॉक दरवाजाचं असतं ना, ते लॉक लॉकिंग सिस्टम आहे. हा बघा इकडे आणि इकडे, तर ही लॉकिंग सिस्टम एवढी मोठीच्या मोठी आहे, भुयारासारखी. महादरवाजाचं काम पहिल्या मोहिमेमध्ये झालं आणि त्याच्यानंतर दुसरी मोहीम लागली. दुसऱ्या मोहिमेमध्ये बऱ्यापैकी काम आपण आजूबाजूचं केलं, कारवी काढणं असो, साफसफाई असो, पण जी मेन मेन जी कामं झाली त्याच्यापैकी दुसऱ्या मोहिमेमधलं काम आहे ते इकडचं बुरुज. हा बुरुज पण पूर्ण मातीच्या ढिगाऱ्याखाली होता, असं वाटतही नव्हतं असं इकडे काय असा एवढा चांगला बुरुज असेल. पण जेव्हा कामं चालू केली तेव्हा रात्री आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत आमच्या हाती जे काय लागलं ते समोर आहे. याला आता परत थोडंफार काम बाकी आहे, पण आपण त्याचा तळ काढला आहे आणि हे काय दिसत नव्हतं, हे साधारण आहे ना, हे वरचं तुम्हाला छप्पर दिसतंय ना, एवढ्याच भाग दिसत होता आपल्याला. तर हा पण आपण मोकळा केला. हा बुरुज, अशा प्रकारचे बुरुज इथे बरेच आहेत, ते आपल्याला एक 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 क्लीन करायचे आहेत, नीटनेटके करायचे आहेत. आणि ही पूर्ण तटबंदी दिसते ना, ही आम्हीच घातलेली आहे, जशी तशी अजूनपर्यंत आहे. एक पावसाला पूर्ण गेलेला आहे, त्याच्यानंतर ही तटबंदी जशीच्या तशी आहे, टिकून आहे. असं हे काम मंडळी आपलं प्रचितगडावर सुरू आहे. बऱ्याच जणांचा नेहमी हातभार लागतो, काही रेग्युलर असतात, काही नवीन येतात. तुमचाही याच्यामध्ये हातभार लागेल अशी आशा करतो. जास्त करून आपल्याकडे सगळ्या ठिकाणचे असतात, सातारा, सांगली, पंढरपूर, कोल्हापूर, पुणे, मुंबई, त्याच्यानंतर आपल्या Sangameshwar पट्ट्याचे कोकणातले बरेचशी मुलं असतात. सगळ्यांचा सहभाग असतोच. आपल्या Sangameshwar मधून किंवा या पंचक्रोशीमधून सुद्धा जशी आजूबाजूची गावं आहेत, निवली झालं, Shrungarpur झालं, नायरी, तिवरे, कोंड, त्याच्यानंतर कारभाटले, या आसपासच्या परिसरातून सुद्धा जास्तीत जास्त इथे उपस्थिती राहील नेक्स्ट मोहिमेला अशी आपण आशा करू, जेणेकरून इथलं काम आपण लवकरात लवकर करू. कारण जे अजूनपर्यंत जे काही केलं आहे ते एक दोन टक्के काम आहे प्रचितगडाचं. प्रचितगड हा खूप प्रचंड आहे. जो येतो आणि बघतो तो फक्त प्रचितगडाचं फक्त पाच दहा टक्केच बघतो. येणारा जो पर्यटक असतो तो काय बघतो, महादरवाजा बघतो, तो पण आता आपण मोकळा केला आहे त्यामुळे पूर्ण बघायला मिळतो. हे पाण्याचं टाकं जे की पिण्याच्या लायकीचं नाही आहे, फक्त ते आपण वेस्टेजसाठी वापरू शकतो. त्याच्यानंतर हा बुरुज जो मोकळा झाला आहे तो बुरुज बघतात. त्याच्यानंतर इथून गेलं की भैरी भवानीचं मंदिर आणि सात दरवाजे असलेलं पाण्याचं टाकं. त्याला सात दरवाजे आहेत असं म्हणतात, पण अजून तरी मी एवढा नऊ वेळा आलो, आपल्याला तीन दरवाजे मोकळे आहेत आणि तीन दरवाजे आहेत ना ते बुजलेले दिसतात. सातवा दरवाजा काही सापडला नाही, त्यामुळे ते सात दरवाजे की सहा दरवाजे हा भ्रम आहे. पण बऱ्याच जणांकडून ऐकलं की सात दरवाजे पहिले होते, पण आता सध्या स्थितीत आपल्याला फक्त सहा दरवाजे दिसतात. तर ते टाकं बघतात आणि पुढे गेल्यानंतर एक उमराचं झाड आहे आणि त्याच्या बाजूला मोडक्या अवस्थेत असणारा आपला राजवाडा. तर हे सगळं बघितलं की माणसं परत जातात. पण इथे बऱ्याच गोष्टी आहेत. पूर्ण किल्ल्याला तटबंदी आहे आणि ती त्याचे अवशेष आम्हाला थोडे थोडे दिसत आहेत. तर ती तटबंदी साफ करायची आहे. बुरुज इथे असं म्हणतात अठरा बुरुज आहेत, त्याच्यापैकी सध्या तरी आपण एक बुरुज पूर्ण क्लीन केला आहे बऱ्यापैकी. असे अजून सतरा बुरुज बाकी आहेत आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी या किल्ल्यांवरती आहेत. तर जेव्हा जेव्हा मोहिमा लागतील, आपल्या दर महिन्याला मोहिमा असतात शक्यतो, तर त्याची अपडेट आपल्या इन्स्टावरती असतात, संगमरत्न फाउंडेशनच्या पेजवर असतात, बऱ्याचशा गोष्टी असतात. तर तेव्हा नक्कीच पुढच्या तरी मोहिमेंना येण्याचा प्रयत्न करा आणि आपलं जे काय सहकार्य होईल, खारीचा वाटा का होईना, इथे आल्यानंतर जे प्रत्येकजण येतो ना, सकाळी ट्रेक करायचं, अकरा बाराला इथे पोचायचं, कामाला लागायचं, ते रात्र आठ नऊ वाजेपर्यंत कामं करायची, रात्री थोडंसं मग पोवाडा भजनं म्हणायची, परत सकाळी उठायचं, परत कामाला लागायचं, अकरा बारा वाजेपर्यंत कामं करायची, परत रिटर्न प्रवास चालू करायचा. हे सगळं असंच होत नाहीत, मनापासून केल्यानंतर सगळ्या गोष्टी होतात. तर आशा करतो पुढच्या मोहिमेमध्ये अजून तुमचा भरपूर सहभाग लाभेल. तर इन्स्टावरती मी नक्कीच अपडेट देत असतो, मला फॉलो करा इन्स्टावरती kokankar avinash. आणि हा ओव्हरऑल तिसऱ्या मोहिमेमध्ये काय झालं याचा अपडेट तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न होता. आता आपण यावेळेस आलो आहे चौथ्या मोहिमेमध्ये. तर चौथ्या मोहिमेचं काम आपण मंदिर परिसर जेवढा जमेल तेवढा साफसफाई आणि जे काही अवशेष मिळतील ते बघण्याचा प्रयत्न आहे. तर चला, त्याचे अपडेट तुमच्यापर्यंत येतीलच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.